Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
खरोखर आनंदाची गोष्ट, अभिमानाची गोष्ट आहे, कारण महाराष्ट्रभर या महानाट्याचे प्रयोग झाल्यानंतर ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदा हा प्रयोग होतोय. म्हणजे केवळ शहापूर तालुक्यात नाही तर ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदा हा प्रयोग होतोय.
गोष्ट आहे. एक म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास पोहोचवणं आणि त्याचवेळी एक भव्य दिव्य मनोरंजनाचं दालन हे मराठीमध्ये सुद्धा इतक्या भव्य दिव्य मनोरंजन होऊ शकतं हे दाखवणं, ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी. आधीचा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे की छावा सिनेमा यायला इतकी वर्ष का लागली? साडेतीनशे वर्ष छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आहे. कारण मी हे सगळं अनुभवलंय. स्वराज्य.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूरच्या ऐतिहासिक भूमीत होणार शिवपुत्र संभाजी महानाट्य. डॉक्टर अमोल कोल्हे अभिनीत आणि महेंद्र महाडिक लिखित दिग्दर्शित शिवपुत्र संभाजी या भव्य दिव्य बहुप्रतीक्षित महानाट्याचे आयोजन शिवाजीराव जोंधळे मैदान किंवा वासिंद येथील निसर्ग गार्डन समोरील मैदानात दिनांक चौदा मे ते एकोणीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात आले असून या संदर्भात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज खातिवली येथील हॉटेल धिंगरा येथे पत्रकार परिषद घेतली. पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना कोल्हे यांनी समर्पकपणे उत्तरं दिली. यावेळी विचार वादळतर्फे अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांचे यथोचित स्वागत करण्यात आले. या पत्रकार परिषदेचे सूत्रसंचालन प्रकाश फरडे तर आभार प्रदर्शन काशीनाथ तिवरे यांनी केले. ही पत्रकार परिषद यशस्वी करण्यासाठी डॉक्टर कल्पेश तारमाळे, निशिकांत शेलार आणि सुबोध गांगुर्डे यांनी विशेष मेहनत घेतली.
जय शिवराय. पुन्हा एकदा सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की नियोजित वेळेपेक्षा पत्रकार परिषद सुरू व्हायला थोडासा उशीर झाला, पण खरोखर आनंदाची गोष्ट, अभिमानाची गोष्ट आहे, कारण महाराष्ट्रभर या महानाट्याचे प्रयोग झाल्यानंतर ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदा हा प्रयोग होतोय. म्हणजे केवळ शहापूर तालुक्यात नाही तर ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदा हा प्रयोग होतोय. मुंबईमध्ये सुद्धा अजून याचे प्रयोग मी करू शकलेलो नाही ग्राउंडच्या अवेलेबिलिटीमुळे.
पण पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिकमध्ये आता दुसऱ्यांदा प्रयोग होतोय, सोलापुरात याचे तीन वेळा प्रयोग झालेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये याचे आतापर्यंत दोन ते तीन वेळा प्रयोग झाले, जळगावमध्ये याचे प्रयोग झाले, संपूर्ण महाराष्ट्रभर जवळपास दोनशे पंच्याऐंशी प्रयोग या महानाट्याचे झालेत. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जो धगधगता इतिहास आहे हा समोर उलगडण्याचा हा प्रयत्न असतो. जवळपास दीडशे ते दोनशे कलाकार, घोडे, लढाया, स्टेजवरून जाणारं जहाज, त्यामुळे पाहणारा प्रत्येकजण मंत्रमुग्ध होतो असा हा महानाट्याचा प्रयोग आहे. आणि राजा शंभू छत्रपती प्रॉडक्शन्स पुणे यांनी याची निर्मिती केलेली आहे. महेंद्र वसंतराव महाडिक यांनी याचं दिग्दर्शन केलेलं आहे, लेखन केलेलं आहे. आणि डॉक्टर कल्पेश तारमळे असतील, त्यानंतर विचार बाजारचे संपादक काशीनाथजी तिवरे सर असतील आणि याचे जे संयोजक आहेत युगंधरा क्रिएशन्स, त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. कारण वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हे महानाट्य करताना केवळ ही कला सादर करणं राहत नाही, हा जो आपला इतिहास आहे हा पुढच्या पिढीपर्यंत नीरक्षीर विवेक बुद्धीनं पोहोचवणं हे फार गरजेचं राहतं. कारण इतिहास जितका मांडत राहू तितका ते कमी आहे, कारण त्याच्यापासून आजच्या काळातली ही जी प्रेरणा आहे ही कायम मिळत राहते. आणि हा हा प्रयत्न आहे. दिनांक चौदा मे पासून ते एकोणीस मे पर्यंत शहापूर तालुक्यामध्ये मुंबई नाशिक महामार्गावर त्या मैदानावर याचे हे प्रयोग रंगणार आहेत. दररोज यामध्ये तोच प्रयोग दररोज असतो, म्हणजे असं नाही की पहिल्या दिवशी वेगळा प्रयोग, दुसऱ्या दिवशी वेगळा प्रयोग असं नाही, तर तोच प्रयोग दररोज असतो. आणि अशा पद्धतीनं आत्तापर्यंत अनेक ठिकाणी अनुभव असा आहे की प्रत्येक ठिकाणी एक किंवा दोन प्रयोग हे आम्हाला वाढवावे लागतात. म्हणजे नागपुरात तर रेशीमबाग मैदानावर आम्ही प्रयोग केले तेव्हा आम्हाला तीन प्रयोग वाढवावे लागले, गेल्या वेळी नाशिकला झाले तेव्हा दोन प्रयोग वाढवावे लागले. त्यामुळे प्रेक्षकांचा, आबालवृद्धांचा हा प्रतिसाद हा कायम या महानाट्याला फार मोठ्या प्रमाणावर मिळतो. आणि तसंच ठाणे जिल्ह्यातल्या सर्व शिवशंभू प्रेमींकडून ही अपेक्षा आहे, शहापूर तालुक्यातल्या शिवशंभू प्रेमींकडून ही अपेक्षा आहे की या महानाट्याला आपण भरभरून प्रतिसाद द्याल. आपणा सर्वांचं, विशेषतः आपणा सर्व पत्रकार बांधवांचं सहकार्य यामध्ये फार मोलाचं असणार आहे. कारण आपल्या माध्यमातून जितकं जास्तीत जास्त या महानाट्याचा प्रचार आणि प्रसार होईल तितका सर्वसामान्य शिवशंभू भक्तांना याचा लाभ घेता येईल. त्यामुळे आपणा सर्वांचं सहकार्य असावं अशी ही अपेक्षा आहे. आपले जर काही प्रश्न असतील तर विचारा.
साहेब, आपण आपण संभाजीनगरच्या प्रयोगामध्ये घोड्यावरून आला होता, इथल्या सुद्धा प्रयोगात घोड्यावरूनच येणार आहात का?
हो, म्हणजे या एकूण महानाट्यामध्ये जवळपास
आठ एंट्रीज या घोड्यावरून असतात. संपूर्ण प्रेक्षागृहामध्ये याचं संपूर्ण प्रेक्षागृह हेच रंगमंच तयार होतं आणि त्यातला पोवाडा असेल, त्यामध्ये आणखी दोन तीन सरप्राईज एंट्रीज आहेत या घोड्यावरून प्रेक्षकांमधून होतात आणि तो एक वेगळा थरार असतो. आणि हे प्रत्येक ठिकाणी आम्ही करतो, केवळ छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही, पण प्रत्येक ठिकाणी आम्ही या पद्धतीनं या जवळपास सहा ते आठ एंट्रीज या घोड्यावरून या होतात.
सर, या महानाट्यामध्ये एकूण कलाकारांची संख्या किती आहे?
जवळपास दीडशे ते दोनशे कलाकार असतात. यामध्ये काही सेलिब्रिटी कलाकार आहेत, म्हणजे येसुबाईंच्या भूमिकेमध्ये ज्यांना तुम्ही स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेमध्ये पाहिलं होतं त्या स्नेहलता वसईकर या येसुबाईंच्या भूमिकेत आहेत. त्यानंतर अनाजी दत्तो ज्यांना तुम्ही स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेमध्ये पाहिलं होतं ते महेश कोकाटे महानाट्यातही अनाजी दत्तोंच्या भूमिकेत आहेत. त्यानंतर रमेश रोकडे आहेत, अजय तापकिरे आहेत. हे जे
फेमस.
ज्याला आम्ही सेलिब्रिटी एक कलाकारांचा एक वेगळा संच म्हणतो, हे सगळे कलाकार महत्त्वाच्या भूमिकांमध्ये असणार.
सर
सर, स्थानिक कलाकारांचा विषय काहीतरी
स्थानिक कलाकारांमध्ये जवळपास जेवढे स्थानिक कलाकार मिळतात तेवढी ती पुढची संख्या वाढते. साधारणतः सव्वाशे ते दीडशे स्थानिक कलाकारांना यामध्ये वाव मिळतो. आणि यामध्ये स्थानिक कलाकारांच्या ज्या तालमी असतील, या स्थानिक कलाकारांचे जे सिलेक्शन असेल त्यासाठी डॉक्टर साहेबांशी आणि तिवरे साहेबांशी आम्ही कोऑर्डिनेट करून की टीम केव्हा येणार, त्याचे सिलेक्शन केव्हा येणार हे आपण सांगून मग त्याच्या तालमी या सुरू होतात, जेणेकरून स्थानिक कलाकारांना सुद्धा या सगळ्या सेलिब्रिटी कलाकारांबरोबर रंगमंच शेअर करण्याची संधी मिळते.
सर या नाट्यप्रयोगात एकूण किती प्रेक्षकांचे बसण्याची क्षमता असते किंवा
यामध्ये शहापूर तालुक्यामधल्या या नाट्यप्रयोगामध्ये आम्ही आत्ता साधारणतः आठ हजार प्रेक्षक संख्येची एका दिवशीची तयारी ठेवलेली आहे.
शुल्क, विनाशुल्क कसं काय काय असतं?
हे स्वाभाविक हे शुल्क असणार, कारण हे फार मोठं काय म्हणतो त्याला आपण, हे फार मोठ्या बजेटचा हा प्रकार असतो.
बजेटचं ना महानाट्य आहे.
म्हणजे केवळ जर तुम्ही सेट बघितला तर हा सेटच तीन मजली सेट आहे. जवळपास पासष्ट फूट उंच हा सेट येतो. ग्राउंड तुम्हाला जेव्हा लागतं ते ग्राउंड किमान पाच एकरचं मैदान लागतं आणि घोडे, त्यानंतर लढाईचे प्रसंग, एकूण सगळे कलाकार, एक फार मोठी यंत्रणा असते. त्यामुळे याच्यामध्ये शुल्क हे नक्कीच असणार आहे, पण त्याचबरोबर सर्वसामान्यांना परवडेल असं सुद्धा तिकीट यामध्ये ठेवण्याची मी कायम आयोजकांना विनंती करतो, तसं ते केलं जाईल.
अजून कसं हे केले नाही, डिक्लेअर काही केले?
सर
तिकीट दर काही दिवसात तुमच्या समोर ते डिक्लेअर करतीलच.
सर, महानाट्य जाणता राजा आणि आपलं शिवपुत्र शिवपुत्र संभाजी याच्यात काय फरक असेल? तुमचा एक अभ्यासाचा म्हणजे अनऑफिशियल पक्ष असू शकतो कदाचित.
ऐंशी सालची गाडी आणि दोन हजार पाचची गाडी याच्यात किती फरक होता?
बरोबर.
साहेब, मैदान चॉईस मैदान चॉईस झाले का?
कसं आहे, जाणता राजा मोठं नाटक आहे.
मैदानाचे
नाही, त्यांच्या
हो, मैदानात
अर्थात भव्यतेच्या बाबतीत नक्कीच शिवपुत्र संभाजी महानाट्य हे कितीतरी पटीने आता भव्य करणं गरजेचं होतं आणि त्यानुसार ती भव्यता आहे.
भव्यते भव्यतेवर होतोय म्हणून.
म्हणजे तुम्ही जर जाणता राजा बघितलं तर जाणता राजा हे त्या काळात अत्यंत मोठं होतं, भव्य होतं, परंतु काळ बदलला आहे, टेक्नॉलॉजी बदलली आहे.
भव्य होतं.
आता तुम्हाला एल ई डी वॉल आहेत. केवळ तुम्ही फक्त लाईट्सचा जर विचार केला तर शिवपुत्र संभाजीमध्ये केवळ जर तुम्ही पार आणि याचे लाईट जर म्हणालात तर साधारणतः लाईटची संख्याच ही अडीचशे तीनशेच्या आसपास होती. जी आपण जेव्हा महा सर्वसाधारण थिएटरमधलं नाटक बघतो त्यामध्ये जी साधारणतः आठ ते दहा लाईट असतात, इथे जवळपास अडीचशे तीनशे लाईट्स आहेत.
टेक्नॉलॉजीने पुढे आपण.
सो टेक्नॉलॉजीने पुढे आहे, त्याच्यामध्ये एल ई डी वॉल आहे, त्याच्यामध्ये प्रेक्षागृहाला रंगमंच करण्याचे जे काही प्रकार आहेत हे तुम्हाला बघायला मिळतील, जे त्यावेळी नव्हते. आणि त्यावेळी म्हणजे ही तुलना होऊ शकत नाही, कारण त्या काळानुसार ते योग्य होतं.
बरोबर बरोबर.
आता काळ बदललाय, त्यानुसार अपडेशन हे अपेक्षित आहे आणि ते अपडेशन तुम्हाला शिवपुत्र संभाजीमध्ये बघायला मिळेल.
सर, आपण अनेक जिल्ह्यामध्ये अ, प्रयोग सादर केले आहेत, मात्र ही भूमी अ, किल्ले माऊली शिवगर्व अ, संस्कार भूमी आहे आणि त्यात आपला हा महानाट्याचा प्रयोग होतोय, काय वाटतं तुमचं?
नाही, मी स्वतः खूप एक्सायटेड आहे ठाणे जिल्ह्यात करताना, म्हणून मी सुरुवातीला त्याचा उल्लेख केला, कारण ठाणे जिल्ह्यात हा प्रयोग करण्याची संधी नव्हती मिळाली. मी आत्तापर्यंत म्हणजे गोव्यामध्ये असे प्रयोग झाले, पण विशेषतः ठाणे जिल्हा असेल, त्यानंतर मुंबई असेल, या ठिकाणी ग्राउंडसाठीच जो पहिली जागेचीच जी अडचण तयार होते त्यामुळे हे नव्हतं. आणि म्हणून युगंधरा क्रिएशन्सचे मी मनापासून आभार मानेन की ही संधी तुम्ही आम्हाला देताय की ठाणे जिल्ह्यामध्ये हा प्रयोग होतोय आणि पहिल्यांदाच प्रयोग होत असल्यामुळे नक्कीच त्याविषयीची उत्कंठा, त्याविषयीची उत्सुकता ही लोकांमध्ये असेल अशी मला अपेक्षा आहे.
साहेब, मैदान झालं का तुमचं?
सर हा
चॉईस झालं का? कारण एवढं मोठं मैदान एवढं मोठं मैदान शहापूर तालुक्यात तरी सध्या तरी किंबहुना दिसत नाही आपल्या प्रयोगाच्या बाबतीतल्या बाबतीत.
हो, मैदान आत्ता तरी येस, पण आत्ता हे हायवेचं जे मैदान आहे आणि त्याचबरोबर जोंधळे कॉलेज, या दोनपैकी कुठलं तरी एक फिक्स करणं असं सुरू आहे.
बाळ्यामामाची सभा झाली होतं.
जोंधळे कॉलेजच्या मैदानामध्ये काही थोड्याशा ज्या टेक्निकल ज्या बाबी आहेत त्या रेक्टिफाय जर झाल्या तर जोंधळे कॉलेज होईल, अन्यथा मग हे इथरचं हायवेचं हे मैदान आहे.
साहेब, हा महानाट्य हा मान छत्रपती संभाजी महाराजांचा बाळपणापासून आहे किंवा राज्याभिषेक
त्यांच्या जन्मापासून ते त्यांच्या बलिदानापर्यंत हा संपूर्ण पट हा महानाट्यामध्ये उलगडला जातो.
संपूर्ण? बरं,
किती तासापर्यंत सर एक अंदाज?
हा साधारणतः पावणे तीन तासांचं हे संपूर्ण महानाट्य आहे आणि या पावणे तीन तासांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मापासून ते बलिदानापर्यंत हा संपूर्ण पट उलगडला जातो.
Thank you, धन्यवाद.
साहेब, एकच शेवटचा प्रश्न, ठाणे जिल्ह्यातील किंबहुना शहापूर तालुक्यातील पत्रकारांच्या बाबतीत या महानाट्यानिमित्त काय अपेक्षा राहतील आपल्या?
म्हणजे अपेक्षा हीच आहे की आपण जास्तीत जास्त याचा प्रचार आणि प्रसार करावा.
मी जेव्हा ठाणे जिल्ह्यात महानाट्यासाठी येतो तेव्हा मी कायम केवळ एक कलाकार म्हणून येतो.
हां.
याला कुठलाही राजकीय अभिनिवेश नसतो, याला कोणतंही राजकीय पार्श्वभूमी नसते. हे दोन कंपार्टमेंटलायझेशन हे कायम वेगळं असतं. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज हे कोणत्याही एका पक्षाचे नाहीत, कोणत्याही एका विचारधारा असल्या असलेल्या लोकांसाठी नाही. त्यामुळे सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी आपल्या धाकट्या धन्यांचा हा जागर हा जो ठाणे जिल्ह्यात होतोय हा गोड मानून घ्यावा आणि त्यासाठी सगळ्या पत्रकार बांधवांकडून माझी हीच अपेक्षा आहे की तुमच्या माध्यमातून जास्तीत जास्त याचा प्रचार आणि प्रसार.
सर, एक प्रश्न आहे तुम्हाला, कारण आता बहुचर्चित असा छावा चित्रपट आला आणि आज तुमचं शिवपुत्र संभाजी हा महानाट्य येतोय. ह्या छावा आणि ह्या संभाजी शिवपुत्र संभाजीमध्ये साम्य काय आहे? कारण छावाने अतिशय त्याची क्रेज आहे सध्या, आणि तुम्ही त्या संदर्भात तुमचं मनोगत काय मत असेल?
सर, छावा सिनेमा आला कधी? आला कधी छावा?
फेब्रुवारी महिन्यामध्ये, चौदा फेब्रुवारी.
शिवपुत्र संभाजी महानाट्य दोन हजार बारा पासून चालू.
कारण आज
शिवपुत्र संभाजी महानाट्य दोन हजार बारा पासून सुरू आहे. आत्तापर्यंत काही त्याच्यात मला बदल करण्याची आवश्यकता भासलेली नाही. मुळात दोन माध्यमं पूर्णपणे वेगळी आहेत. छावा सिनेमा अत्यंत यशस्वी झाला, सहाशे कोटींचा सहाशे कोटींपेक्षा जास्त व्यवसाय हा छावा सिनेमा आहे, हे अभिमानाची गोष्ट आहे.
प्रॉपर्टी जास्त
पण ही दोन माध्यमं पूर्णपणे वेगळी आहेत. महानाट्य हे माध्यम वेगळे आहे, टेलिव्हिजन हे माध्यम फार वेगळं आहे आणि चित्रपट हे माध्यम फार वेगळं आहे. त्यामुळे छावा सिनेमा तुम्हाला बघायला मिळाला असेल तर तुम्हाला बुऱ्हाणपूरच्या मोहिमेपासून ते बलिदानापर्यंत एवढा छावा बघायला मिळाला. पण शिवपुत्र संभाजी महानाट्य तुम्हाला बालपणापासून ते बलिदानापर्यंत हे संपूर्ण हा प्रवास उलगडला जाणार आहे. आणि त्यामुळे रेस्ट अश्युअर्ड की एक ट्राईड अँड टेस्टेड प्रोडक्ट हे तुमच्या समोर तुमच्या भेटीला आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
किती तासात बसवले साहेब हे?
पावणे तीन तास.
हो.
साहेब, आमची पत्रकार म्हणून सर्वांची विनंती राहील की हे जे महानाट्य तयार क आहे ती क्रिएशननी पत्रकारांसाठी थोडी तिकिटांची सवलत जर दिली
असेच.
तर एक विनंती राहील, पासेस आम्हाला मिळावेत असं.
मी नक्कीच माझ्याकडून विनंती करेल. फक्त माझी आपणा सर्वांनाही ही दुसरी विनंती आहे की हे फार मोठं शिवधनुष्य आहे. महानाट्य आयोजित करणं ही इतकी सोपी गोष्ट नाही. म्हणजे मी एका ठिकाणचा फक्त प्रस प्रसंग सांगतो. एका ठिकाणी आम्ही प्रयोग करत होतो आणि तेव्हा आम्हाला तिथल्या काही संघटनेच्या, मी पत्रकार म्हणत नाही, पण काही संघटनेच्या लोकांनी मला एकदा फक्त सांगितलं की आम्हाला काहीतरी पासेस हवे. त्यांना मी फक्त एवढीच विनंती केली की ठीक आहे, मी आयोजकांना तुम्हाला पासेस द्यायला सांगतो, कृपया सगळ्यांच्या जेवणाची जी व्यवस्था आहे ती तुम्ही एक दोन दिवसाची कराल का? आणि त्यानंतर त्यांनी सगळं बिल बघितलं तर जवळपास दीडशे कलाकार, एका वेळच्या जेवणाच्या ताटाची किंमत जर दीडशे रुपये झाली, एका वेळच्या नाश्त्याची किंमत जर पन्नास रुपये झाली, तर मग त्यानंतर त्या संघटनेच्या लोकांनी स्वतः येऊन सांगितलं, हे त्यांचं कौतुक आहे, त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी येऊन सांगितलं अरे हे एवढं अडचणीचं असतं याची कल्पना नव्हती, आमच्याकडून जे सहकार्य लागेल ते. परंतु पत्रकारांची भूमिका यामध्ये फार महत्त्वाची असणार आहे. मी नक्कीच आयोजकांना विनंती करेल की विशेषतः पत्रकारांसाठी यामध्ये काही सवलत करता येते का, कारण इतर वेळी जेव्हा आम्ही बाहेर महानाट्य करतो तेव्हा शाळकरी विद्यार्थ्यांसाठी एक वेगळी सवलत ही आम्ही नेहमी करत असतो. परंतु आता जेव्हा आपण करणार आहोत तेव्हा खरं तर शाळांचा सीझन हा म्हणजे सुट्ट्यांचा हा मोसम सुरू असेल, त्यामुळे अशी काही प्रोव्हिजन करता येईल का मी आयोजकांना नक्की विनंती करेन.
ते आयोजकांचं तिकीट दर साधारण आता डिक्लेअर करता येईल का?
हं,
साधारण किती दर असेल?
तर यामध्ये साधारण त्यांना त्यांना वर्किंग करणं हे खूप गरजेचं असतं, कारण हे मी जसं म्हणालो एक शिवधनुष्य आहे, त्यामुळे हे सगळं शिवधनुष्य असल्यानंतर जे मिनिमम जो एक तिकीट दर असतो तो मिनिमम तिकीट दर आमच्या सगळ्या ठिकाणी आम्ही एक कॉमन ठेवतो, जो तीनशे रुपयाचा मिनिमम तिकीट दर असतो, जो खरं तर महानाट्याच्या तुलनेने खूप कमी असतो असं महानाट्य पाहिल्याला व्यक्ती जरूर येऊन सांगेल, परंतु तरीसुद्धा एक सामाजिक भावना भान म्हणून आम्ही तो मिनिमम तिकीट दर हा तीनशे रुपये ठेवतो.
इथे परवडेल? हां. आलं, बाकीचं लक्षात आलं. कमी आहे.
परंतु नक्की एकूण आसन व्यवस्था त्यानुसारच्या जे स्लॅब्स आहेत पुढून मागे येईल येईपर्यंत ते आपल्याला ते ठरवावे लागतील. आज खरं तर परिस्थिती अशी आहे की तुम्ही मुघले आझम सारखं जेव्हा नाटक पाहायला जाता त्या मुघले आझम सारख्या नाटकाला दहा हजार रुपये हा पहिला तिकीट दर आहे. दहा हजारपासून तिकीट दर सुरू होतो. किंवा आता आशुतोष राणांचं जे नाटक सुरू आहे हमारे राम हमारे राम नावाचं नाटक सुरू आहे, या नाटकाचं सुद्धा तिकीट दर हा आठ हजार रुपयापासून सुरू होतो. आणि मग त्या मानाने जर आपण कुठेतरी सामाजिक भान ठेवून प्रयत्न हा नक्कीच राहील, सर्वसामान्यांनाही परवडायला हवं आणि ज्यांची कपॅसिटी आहे त्यांनाही त्या तितक्या जवळून ते अनुभवता यावं अशा पद्धतीचं तिकीट दर असतं.
साहेब, एक उत्सुकता म्हणून एक प्रश्न विचारतोय की महाराष्ट्र राज्यामधला एक एकनिष्ठ नेता आणि एक अभिनेता, मी तुमचा एक फॅन आहे म्हणून विचारतोय, एक नेता आणि एक अभिनेता आणि राज्यात चाललेली जी राजकीय परिस्थिती, कारण तुम्ही सत्तेतही आता सध्या नाही आहेत आणि तरीसुद्धा ही सगळी घोडदौड आणि संसद रत्न आणि या सगळ्या गोष्टी आपण कशा काय हे करताय आणि एवढं सौम्य सौम्यताही आपल्यामध्ये आहे.
मला वाटतं कंपार्टमेंटलायझेशन हे फार गरजेचं असतं. मी जसं सुरुवातीलाच म्हणालो की जेव्हा शिवपुत्र संभाजी महानाट्याचे मी प्रयोग करत असतो तेव्हा मी केवळ एक शंभूभक्ताच्या भावनेतून येतो. तेव्हा राजकीय अभिनिवेश नसतो, तेव्हा राजकीय कुठलाही स्टेटमेंट नसतं. जेव्हा राजकारण करायचं तेव्हा राजकारण करायला हवं. सुदैवानं म्हणजे हे आजकाल खूप कमी वेळा बघायला मिळतं की राजकीय नेत्यांचा व्यवसाय उजळ माथ्यानं सांगता येतो, हे फार कमी वेळा बघता येतं. सो मी नशीबवान आहे की माझा व्यवसाय मला उजळ माथ्यानं सांगता येतोय आणि त्या व्यावसायिक निमित्तानं मी आता
माझी एक माझी एक उत्सुकता अशी आहे, जेव्हा जंजिरावर हल्ला झाला तो प्रसंग कसा उभा केला तुम्ही? त्या जहाजामधनं राजे गेले, जहाजामधनं हां जहाज कसं स्टेजवर आणलं तुम्ही?
मला वाटतं ते जहाज म्हणजे तुम्हाला ते वीस फुटी जहाज हे संपूर्ण स्टेजवर येताना दिसेल. त्यातली जी तोफांची आतषबाजी, यातल्या अनेक गोष्टी या खा प्रेक्षकांना स्तिमित करणार आहेत. म्हणजे अनेक जण आवर्जून नंतर येऊन हे हे पाहू इच्छितात की हे नेमकं घडलंय कसं. पण याच्यामध्ये या टेक्निक आणि या इतर सगळ्या गोष्टींचा अवलंब केलेला आहे. पण तुम्हाला जंजिऱ्याचा जो हल्ला आहे तो फार महत्त्वाचा, जंजिरा मोहिमेचा तुमचे वॉर सिक्वेन्सेस हे फार महत्त्वाचे तुम्हाला बघायला मिळतील. जे मी पोवाड्याचं म्हणालो, घोड्यावरच्या ज्या एंट्रीज आहेत, हे सगळं ज्याला आपण म्हणतो म्हणजे आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये फार सोपी म्हण ही आम्हाला ऐकायला मिळते महानाट्याच्या येणारा प्रेक्षक महानाट्य बघून जाताना सांगतो पैसे फिटले,
बरोबर.
ही आमच्याकडे म्हणणारी एक म्हण आहे.
वसूल झाले.
परंतु दुहेरी गोष्ट आहे. एक म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास पोहोचवणं आणि त्याचवेळी एक भव्य दिव्य मनोरंजनाचं दालन हे मराठीमध्ये सुद्धा इतक्या भव्य दिव्य मनोरंजन होऊ शकतं हे दाखवणं, ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी.
म्हणजे हाच उद्देश आहे आपला.
साहेब, आपण ठाणे जिल्ह्यामध्ये
शंभर टक्के हा इतिहास पोचणं हे फार गरजेचं आहे. म्हणजे आत्ता मला साहेबांनी प्रश्न विचारला की छावा सिनेमाविषयी काय आहे, तर त्याच्या आधीचा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे की छावा सिनेमा यायला इतकी वर्ष का लागली?
बरोबर.
साडेतीनशे वर्ष छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आहे. कारण मी हे सगळं अनुभवलं आहे. स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या वेळी नऊ वर्ष टाचा घासत असताना छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास स्वीकारायलाच माणसं तयार नसणं, इथून हा सगळा प्रवास पाहिलेला आहे. आणि त्यामुळे हा इतिहास पोचला पाहिजे, हा वारंवार पोचत राहिला पाहिजे. कारण प्रत्येक वेळी एक नवीन नॅरेटिव्ह येतो, त्या नवीन नॅरेटिव्हनी जुन्या काही गोष्टी बदलल्या जातात आणि मग पुन्हा तुम्हाला तो इतिहास उजळमाथ्याने सांगणं गरजेचं असतं. हा एक फार महत्त्वाचा हेतू आहे.
सर, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आता शिवपुत्र संभाजीच्या पलीकडं आता जी चर्चा चालू आहे फुले, आणि त्यामध्ये जो काय एक आता आक्षेप घेतलेला आहे, आता तुम्ही सांगलं की जी रिॲलिटी दाखवली पाहिजे, तो इतिहास दाखवला पाहिजे, परंतु इथली जी काय प्रस्थापित मंडळी ज्या इतिहासाला नाकारते, आता महात्मा फुलेंच्या पिक्चरमध्ये देखील जो काय बटू जे काय सावित्री मांजूर जो काय सेंडपेक करतोय त्याच्यावर बराचसा आक्षेप आला, सेन्सॉर बोर्डाने सुद्धा त्याच्यावर आक्षेप आक्षेप घेतलेला आहे. तर त्या संदर्भात तुम्ही एक अभिनेता कलाकार म्हणून तुम्ही याच्यावर काय तुमचं मत मांडू शकताय?
मला वाटतं की आजकाल हे एक ट्रेंड तयार झालेला आहे, ट्रेलर बघून त्यावर भाष्य करणं. मला वाटतं ट्रेलर बघून भाष्य करणं हे थोडंसं फार शहाणपणाचं लक्षण आहे असं मला स्वतःला वाटत नाही. दुसरं म्हणजे स्वतः मालिकेच्या दिग्दर्शकांनी आज भूमिका मांडलेली आहे, त्यामुळे आधी सिनेमा पाहूया, तो सिनेमा पाहिल्यानंतर त्यावर भाष्य करणं हे जास्त उचित ठरेल. आणि जसं छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी मी कायम असं म्हणतो की छत्रपती संभाजी महाराजांचं ज्वलत ज्वलंत तेजस चरित्र म्हणजे एक निखार आहे, तसंच महात्मा ज्योतिराव फुले यांचं संपूर्ण आयुष्य हा एक निखार आहे. आणि त्यामुळे मला स्वतःला उत्सुकता आहे की हा सिनेमा कशा पद्धतीने करण्यात आलेला आहे. विरोध विरोध वगैरे करणाऱ्या या संघटना स्वतःच्या अस्तित्वासाठी ज्या काही विरोध विरोध करतात याच्यामुळे काय निष्पन्न होईल याचं मला कल्पना नाही, पण सिनेमा पाहिल्याशिवाय त्यावर भाष्य करणं उचित नाही असं माझं स्वतःचं मत.
साहेब, आपण ठाणे ग्रामीणमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये पहिला प्रयोग करताय. याच ठाण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारले गेलं आहे, आपण तिथे जाऊन आलात का?
छत्रपती संभाजी शिवाजी महाराजांच्या मंदिराचं अजून मला दर्शन करता आलं नाही, पण माझी स्वतःची एक वैयक्तिक भूमिका आहे. प्रत्येकाची आस्था ही प्रत्येकाच्या आस्थेप्रमाणे आहे. त्यामुळे एखाद्याला मंदिरामध्ये गाडीत जावंसं वाटतं, एखाद्याला पायी जावंसं वाटतं. गाडीत जो जातो त्याची आस्था जास्त आणि पायी जो जातो त्याची आस्था कमी, अशातला भाग नसतो. त्यामुळे मला वाटतं की ज्यांनी मंदिर उभं केलं त्यांनी मंदिर उभं करणं ही त्यांची आस्था असावी, इतिहास मांडणं ही माझी आस्था आहे. त्यामुळे कदाचित भक्तीचे मार्ग वेगळे आहेत, जाण्याचं उद्दिष्ट एक आहे.
हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. मराठा ते तुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. संभाजी मोठा नाही, स्वराज्य मोठं आहे. जंजिरा पाण्यात पडलाच पाहिजे. हा दर्या भगवा झालाच पाहिजे.
क्या है दक्कन हमारे सामने, क्या है?
एकदा रणांगणात उतरल्यावर मृत्यूची तमा बाळगत नाहीत मराठे. गिधाडांचं काळीज बाळगून छाव्याची शिकार नाही करता येत. जोपर्यंत चंद्र सूर्य आसमंतात आहे तोपर्यंत हा आपला भगवा मावळ वाऱ्यात फडफडला पाहिजे.
भडकला सळसळत्या रक्ताचा हा अंगार, सळसळत्या रक्ताचा हा अंगार, भडकला सळसळत्या रक्ताचा हा अंगार. जी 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 जी. सद्धर्मरक्षणाय भरतास्य खंडनाय राजसूतत्वं रुद्रशूलत्वं यवनदण्डनाय प्राणीनत्वं क्लेशं निवारणाय दुष्कर्म यत्र तव शस्त्रतत्त्वं हिन्दुरक्षणाय आयुष्य जणू समरागणने ज्यांचे होते मृत्यू सही भय त्याचे वाटे जय तू जयते.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.